साताऱ्यात आतापर्यंत आढळल्या तब्बल सव्वा लाख कुणबी नोंदी; पाटण, जावळी तालुक्यात सर्वाधिक नोंदी. सातारा जिल्ह्यात प्रशासनाने राबवलेल्या कुणबी नोंदीच्या कार्यवाहीत आतापर्यंत सव्वा लाख नोंदी आढळल्या आहेत. यातील सर्वाधिक नोंदी पाटण, जावळी, सातारा तालुक्यात आढळल्या आहेत. त्यानुसार नागरिकांना कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया तहसील कार्यालयातून सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी राज्यभर विविध ठिकाणी आंदोलने सुरू आहेत. तर मनोज जरांगे-पाटील यांनी सरकारी सरकारला मराठा आरक्षण जाहीर करण्याबाबत चोवीस डिसेंबरचा अल्टिमेट दिला होता. या पार्श्वभूमीवर कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया शासनाने राज्यभर सुरू केली आहे. पण त्यासाठी पुराव्याचा शोध सुरू आहे. या पुराव्यांच्या आधारे त्या त्या गावातील मराठा समाजाला कुणबी दाखले दिले जात आहेत. त्यातून त्यांना ओबीसी प्रवर्गाच्या आरक्षणाचा फायदा मिळत आहे. जिल्हा प्रशासनाने सुरू केलेल्या कुणबीच्या जुन्या नोंदीच्या प्रक्रियेत आतापर्यंत जिल्ह्यात तब्बल सव्वा लाख नोंदी सापडल्या आहेत. मराठा कुणबी व कुणबी मराठा अशा ह्या नोंदी आहेत. यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे सदुसष्ट तसेच एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वीच्या नोंदीची तपासणी करण्यात आली आहे. यासाठी सर्व शासकीय विभागातील जुने दस्तावेज तपासणी केली आहे. यामध्ये पाटण, जावळी, सातारा तालुक्यातील सर्वाधिक नोंदणी आढळल्यात आहेत. तर उर्वरित तालुक्यातही नोंदी सापडल्या आहेत. त्यानुसार ज्यांच्या नावाचे पुरावे सापडतील त्यांना दाखले देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.